संध्याकाळच्या चहाबरोबर आपल्या सगळ्यांनाच काहीतरी चटपटीत पण हलकं फुलकं काहीतरी खावंसं वाटतं. चला तर मग आज आपण करणार आहोत चटकदार चिरमुरे किंवा मुरमुऱ्याचे भडंग. कढईमध्ये आपण चार ते पाच चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल थोडेसे गरम झाले की आपण त्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. हे माझे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यामुळे मी जास्त तळून घेणार नाहीये. तुमचे शेंगदाणे जर भाजलेले नसतील तर तुम्ही छान तळून घ्या. एक दोन ते तीन मिनिटांनी मी हे शेंगदाणे काढून घेत आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण फुटाण्याची डाळ किंवा याला कोणीही डाळवं असंही म्हणतात, ते आपण आता भाजून घेणार आहोत. फुटाण्याची डाळ जास्त भाजून नाही घ्यायची, ती ऑलरेडी भाजलेली असती, पण भडंगमध्ये थोडंसं अजून क्रंचनेस येण्यासाठी आपण एक पाच ते दहा मिनटं आपण फक्त याला तळून घेणार आहोत. आपली फुटाण्याची डाळसुद्धा आता तळून झालेली आहे. आता त्या मे तेलामध्ये आपण आता दोन ते तीन चमचे तेल वाढवणार आहोत. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या ह्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेणार आहोत. भडंगमध्ये लसूण लसणाचा स्वाद हा खूप छान येतो. लसूण छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. गुलाबी रंगावर लसूण आपण छान परतून घेऊया. आता आपले लसूण छान परतून झालेले आहेत. आपण आता इथे कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता पण छान आपण तेलामध्ये खरपूस भाजून घेणार आहोत. कढीपत्ता छान परतला की त्यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया.
शेंगदाणे थोडेसे परतले की आपण त्यामध्ये पंढरपुरी डाळ घालून घेऊया. छान तेलामध्ये एकत्र करून घेऊया आपण आता. छान एकजीव झाले की आपण आता अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. लाल तिखट मी दोन ते तीन चमचे घालून घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. भडंग जास्त चटपटीत होण्यासाठी इथे मी आमचूर पावडर घालून घेतलेला आहे एक ते दीड चमचा. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथे मी आता पिठी साखर घालून घेत आहे. दोन ते तीन चमचे मी इथे पिठी साखर घालून घेतलेली आहे. गोड, तिखट, आंबट हे छान भडंग लागते आपल्याला. छान एकजीव करून घेणार आहोत आपण. एखादं मिनिटभर आपण हे फक्त छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपण आता हे मुरमुरे आहे ते आपण आता कढईमध्ये घालून घेऊन छान परतून घेणार आहोत. आपण हे छान आता परतून घेऊया. आपले भडंग आता छान तयार झालेले आहे. चिरमुऱ्याला पण छान कुरकुरीतपणा आलेला आहे. अशा प्रकारे आपले चटपटीत भडंग तयार झालेले आहे. दुसरीकडे चहा पण उकळलेला आहे आपला. चहा आणि चटपटीत भडंग यावर आपण ताव मारूया. आणि अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.